सून करावी गरिबाची आणि लेक द्यावी श्रीमंत घरी, ही आपल्या फडतूस समाजाची रीतच फडतूस आहे. मन सुन्न करणारी घटना, हुंड्यासाठी मुलीची हत्या. एक वेळ स्वतःची मुलगी गरीब घरात द्या, पण हुंडारूपी भीक मागणाऱ्या घरात देऊ नका. खरंच मित्रांनो, आज पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, प्रेमविवाह करण्याच्या आधी तुमच्या आईवडिलांचा विचार तुम्ही नक्की घ्या. तर काय चूक असते त्या मुलीची? किती दिवस लेकींसोबत होणार हा अमानुष छळ? यावरच माझ्या मनातील काही भावना. मायबाप सोडून आले तुझ्या दारी, सगळं विसरून माहेरी केली नवीन आयुष्याची तयारी. सासरच्यांना आनंदी ठेवण्यात किती राहू अजून मी दंग. कितीही केले तरी हा हुंडा करणार अजून किती मुलींचे आयुष्य भंग. किती दिवस आईबापानं द्यायचा सोनं एक्कावन्न एक्कावन्न तोळा, तरीही त्यांच्या पोटचा जाळला जातोय गोळा. किती दिवस सहन करायचा हा नंदांचा आणि सासू सासऱ्यांचा छळ? सोनं नाणं आणि पैशांसाठी अजून किती गाठणार हे लोक खालचा थर? किती दिवस लेकींसोबत होणार हा अमानुष छळ? किती दिवस लेकींसोबत होणार हा अमानुष छळ?